PuREPower 30.0. आज आपण या नवीन ऊर्जा साठवणूक तंत्रज्ञानावर बोलणार आहोत. जी माहिती आपल्याकडे आली आहे त्यानुसार हे नेहमीच्या इन्व्हर्टर आणि बॅटरीच्या खूप पुढे आहे.
हो.
म्हणजे जास्त स्मार्ट, सुरक्षित आणि जास्त काळ टिकणारं. खरं सांगायचं तर इन्व्हर्टर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं?
तो मोठा डबा.
हो, एक मोठा डबा, बाजूला एक अवजड बॅटरी आणि सगळीकडे वायरचं जाळं. घरात जागा तर जातेच, पण ते दिसायलाही फारसं चांगलं नाही.
बरोबर.
त्यामुळे हे नवीन तंत्रज्ञान त्या पारंपरिक अनुभवाला कसं बदलतंय हे जाणून घ्यायची खूप उत्सुकता आहे.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे. ही फक्त एक छोटी सुधारणा नाहीये, तर वीज बॅकअपकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्याकडच्या माहितीनुसार यामागे जवळपास 10 वर्षांचं संशोधन आणि विकास म्हणजे R&D आहे आणि 120 पेक्षा जास्त बौद्धिक संपदा आहेत.
120 पेक्षा जास्त?
हो. आणि याचं सार काय आहे ना, की यात चार प्रमुख तंत्रज्ञान एकाच स्मार्ट बॉक्समध्ये एकत्र आणली आहेत. आजच्या चर्चेचं आपलं ध्येय हेच आहे की हे चार स्तंभ समजून घेऊया.
उत्तम. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. कोणत्याही ऊर्जा प्रणालीचा आत्मा म्हणजे तिची बॅटरी असते.
अगदी.
इथे ॲडव्हान्स्ड लिथियम आयॉन बॅटरीचा उल्लेख आहे. आता बाजारात अनेक लिथियम बॅटऱ्या मिळतात, पण ही जुन्या लेड ॲसिड बॅटरीपेक्षा किंवा अगदी सामान्य लिथियम बॅटरीपेक्षा वेगळी कशी आहे?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. ही बाजारात मिळणारी सामान्य बॅटरी नाहीये. हे एक विशेष प्रकारचं रसायनशास्त्र म्हणजे एक प्रोप्रायटरी केमिस्ट्री आहे, जे खास करून उत्कृष्ट कार्यक्षमता आणि दीर्घायुष्यासाठी बनवलं गेलंय.
अच्छा.
जुन्या लेड ॲसिड बॅटरीसोबत तुलना केली ना, तर फरक खूप मोठा आहे. सगळ्यात पहिला फरक म्हणजे चार्जिंगचा वेग.
किती वेगवान आहे?
5 पट अधिक वेगाने चार्ज होते.
5 पट?
हो, म्हणजे जिथे लेड ॲसिड बॅटरीला पूर्ण चार्ज व्हायला 8 ते 10 तास लागतात, तिथे ही बॅटरी खूप कमी वेळात चार्ज होते.
आणि आयुष्य? आपल्या माहितीनुसार याचा आयुष्यकाळ तब्बल 15 वर्षांचा आहे. 15 वर्ष, हे तर खरंच अविश्वसनीय आहे.
हां.
म्हणजे याला आता एक उपकरण म्हणून नाही, तर घराच्या पायाभूत सुविधेचा भाग म्हणून बघायला हवं, जसं आपलं वायरिंग किंवा प्लंबिंग असतं तसं.
अगदी बरोबर. हेच यामागचं ध्येय आहे की आपण दर 3-5 वर्षांनी बॅटरी बदलण्याच्या त्या खर्चिक आणि त्रासदायक चक्रातून बाहेर पडावं.
हो, आणि ती कटकट पण खूप असते.
तीच तर. लेड ॲसिड बॅटरीमध्ये वारंवार ॲसिडची पातळी तपासा, त्यात डिस्टिल्ड वॉटर टाका. या बॅटरीला शून्य देखभालीची गरज आहे.
म्हणजे एकदा बसवली की विसरून जा.
हो, आणि गुंतवणुकीच्या सुरक्षेसाठी यावर 5 वर्षांची मानक वॉरंटी आहे, जी 12 वर्षापर्यंत वाढवता येते. हे फक्त एक उत्पादन नाही, तर एक दीर्घकालीन समाधान आहे.
म्हणजे आर्थिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर दिलासा. दर काही वर्षांनी होणारा खर्च वाचतो आणि डोक्याचा ताप पण.
बरं.
बरं, ही बॅटरी स्वतःच खूप शक्तिशाली आणि टिकाऊ आहे.
हो.
पण एवढ्या चांगल्या बॅटरीला सांभाळण्यासाठी एका हुशार मेंदूची गरज असेल, बरोबर?
मला वाटतं इथेच तुमच्या माहितीमधला इंटिग्रेटेड मदरबोर्डचा मुद्दा येतो.
तुम्ही अगदी अचूक धागा पकडला आहे.
बॅटरी जर हृदय असेल तर इंटिग्रेटेड मदरबोर्ड हा त्याचा मेंदू आणि संपूर्ण शरीर आहे. पारंपरिक सिस्टममध्ये कसं असतं? इन्व्हर्टरसाठी एक बॉक्स, चार्जरसाठी दुसरा, सोलर कंट्रोलर लावायचा असेल तर त्यासाठी तिसरा.
म्हणजे घरात एक अख्खं पॉवर स्टेशनच तयार होतं.
हो ना. PuREPower 30.0मध्ये हे सर्व घटक, इन्व्हर्टर, चार्जर, बॅटरी मॅनेजर आणि सोलर कंट्रोलर, हे सगळं एकाच कॉम्पॅक्ट बोर्डवर एकत्र आणले.
हे ऑल इन वन डिझाईन ऐकायला खूप सोयीचं वाटतंय.
जागेची बचत, सुटसुटीतपणा हे मोठे फायदे आहेत, विशेषतः आजकालच्या लहान घरांमध्ये.
बरोबर.
पण यात एक धोका नाही का? म्हणजे पारंपरिक सिस्टममध्ये इन्व्हर्टर बिघडला तर फक्त तो बदलता येतो. इथे जर मदरबोर्डमधील एक छोटा घटक खराब झाला तर?
संपूर्ण युनिटच बदलावं लागेल का?
हा एक वैध आणि महत्वाचा प्रश्न आहे. पण याची रचना मॉड्युलर पद्धतीने केली आहे. जरी सर्व काही एका बोर्डवर असलं तरी सेवा देताना विशिष्ट विभाग दुरुस्त किंवा बदलता येतात.
अच्छा, म्हणजे तशी सोय आहे.
हो, आणि या एकात्मिक रचनेचा सर्वात मोठा फायदा काय आहे ना, की सर्व घटक एकमेकांशी उत्तम प्रकारे संवाद साधतात. कार्यक्षमता वाढते, ऊर्जेचा अपव्यय कमी होतो.
आणि या सगळ्यावर नियंत्रण?
त्यासाठी स्मार्ट ESS mobile application आहे.
म्हणजे आता प्रवासात असताना घरातल्या विजेची चिंता करायची गरज नाही. माझ्या बाबतीत असं खूपदा झालंय की मी बाहेरगावी आहे आणि घरी वीज गेल्यामुळे फ्रीजमधले पदार्थ खराब झालेत.
हो, हे ॲप अशावेळी वरदान ठरू शकतं. तुम्ही जगाच्या कुठूनही या सिस्टीमवर लक्ष ठेवू शकता.
खरंच. हो, अगदी. तुम्ही पॉवर बॅकअप किती टक्के आहे हे पाहू शकता, तो चालू बंद करू शकता, सिस्टमच्या आरोग्यावरही लक्ष ठेवू शकता. हे तुम्हाला केवळ नियंत्रण नाही, तर एक प्रकारची मनःशांती सुद्धा देतं.
अप्रतिम. म्हणजे एक शक्तिशाली हृदय, जे की बॅटरी आहे, आणि एक सुटसुटीत कार्यक्षम शरीर म्हणजे मदरबोर्ड. आता आपण याच्या बुद्धिमत्तेकडे वळूया. आपल्या माहितीमध्ये एक आकर्षक वाक्य आहे, प्रोॲक्टिव्ह not reactive.
हो.
म्हणजेच समस्या घडण्यापूर्वीच तिचं निराकरण. हे एखाद्या विज्ञानकथेसारखं वाटते. ही फिफ्थ जनरेशन BMS आणि स्मार्ट AI नक्की काय करतात?
ही संकल्पना या तंत्रज्ञानाचा खरा आत्मा आहे. आपण सुरुवात करूया फिफ्थ जनरेशनच्या BMS पासून. BMS म्हणजेच बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम. याला आपण बॅटरीसाठी एक 24 तास काम करणारा डॉक्टर म्हणू शकतो.
डॉक्टर?
हो. हा डॉक्टर बॅटरीच्या आत असलेल्या प्रत्येक सेलच्या आरोग्यावर रिअल टाईममध्ये लक्ष ठेवतो. याला intelligent real time cell monitoring म्हणतात.
आणि या मॉनिटरिंगचा नेमका फायदा काय होतो?
आहेत. जर फक्त काही खेळाडूंवरच जास्त भार आला तर ते लवकर थकतील, बरोबर?
हो, आणि टीमची कामगिरी खालावेल.
अगदी तेच. BMS हे सुनिश्चित करते की बॅटरीमधले सर्व सेल्स समान रीतीने चार्ज आणि डिस्चार्ज होत आहेत. यामुळे कोणत्याही एका सेलवर जास्त ताण येत नाही.
अच्छा, म्हणजे बॅटरीचं एकूण आयुष्य वाढतं.
आणि सुरक्षितताही वाढते. ओव्हरचार्जिंग किंवा डीप डिस्चार्जिंग सारखे धोके टाळले जातात.
म्हणजे हा डॉक्टर फक्त तपासणीच करत नाही, तर प्रत्येक सेलला निरोगी ठेवण्यासाठी उपाययोजनाही करतो.
मग यात स्मार्ट AIची भूमिका काय आहे?
जर bms हा डॉक्टर असेल तर smartai हा भविष्यवेत्ता आहे.
भविष्यवेत्ता.
हो, हे तंत्रज्ञान तुमच्या वीज वापराच्या पद्धतींचा म्हणजे युसेज पॅटर्न्सचा सतत अभ्यास करते. तुम्ही रोज संध्याकाळी किती वीज वापरता, वीकेंडला तुमचा वापर वाढतो का, या सगळ्या डेटाचं ते विश्लेषण करते.
आणि त्या माहितीच्या आधारे?
ते माहितीच्या आधारे आणि क्लाउड इंटेलिजन्सच्या मदतीने ते संभाव्य समस्या येण्यापूर्वीच तिचा अंदाज वर्तवते.
एखादं उदाहरण देऊ शकाल का?
नक्कीच. समजा AIच्या लक्षात आलं की बॅटरीचा एखादा सेल हळूहळू कमकुवत होत आहे, तर ते तुम्हाला महिनाभर आधीच मोबाईल ॲपवर एक सूचना पाठवेल.
की तुमच्या बॅटरीला तपासणीची गरज भासू शकते.
असं काहीतरी. अगदी बरोबर. त्यामुळे अचानक सिस्टीम बंद पडण्याचा धोकाच टळतो. आमच्या R&D टीमने हे AI विकसित करताना एक गंमत झाली होती.
काय?
सुरुवातीला AI एका कुटुंबाच्या वापराच्या पॅटर्नवरून इतकं अचूक भविष्य सांगू लागलं की ते रोज रात्री 8 वाजता टीव्ही सुरू होण्याआधीच पॉवर बॅकअपला हाय अलर्ट मोडवर ठेवायचं. तेव्हा आम्हाला कळलं की हे तंत्रज्ञान किती शक्तिशाली आहे.
हे अविश्वसनीय आहे. आणि यात ओव्हर the air म्हणजे OTA अपडेट्सचाही उल्लेख आहे.
हो.
हे अगदी आपल्या स्मार्टफोनसारखं झालं, जिथे फोन रात्रीतून अपडेट होऊन सकाळी नवीन फीचरसोबत तयार असतो. इन्व्हर्टरसारख्या उपकरणात हे तंत्रज्ञान येणं ही एक मोठी क्रांती आहे.
अगदी. ही सिस्टीम वायफायद्वारे सतत क्लाउडशी जोडलेली असते. कंपनीने सुरक्षितेसाठी किंवा कार्यक्षमतेसाठी काही सुधारणा केल्यास त्या थेट तुमच्या डिव्हाइसवर डाउनलोड होतात. टेक्निशियनला घरी येण्याची गरज नाही.
म्हणजे आपलं उत्पादन काळाबरोबर अधिक स्मार्ट आणि सुरक्षित होत जातं.
बरोबर.
ठीक आहे. आता आपण शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, सुरक्षितता. बॅटरीच्या बाबतीत, विशेषतः लिथियम बॅटरीच्या बाबतीत सुरक्षितता हा लोकांच्या मनात सर्वात मोठा प्रश्न असतो.
असतोच.
बॅटरी गरम होणे किंवा आग लागण्याच्या घटना आपण ऐकतो, विशेषतः भारतातील तीव्र हवामानात. यात नॅनो PCM नावाच्या एका गोष्टीचा उल्लेख आहे. हे काय आहे?
नॅनो PCM म्हणजे फेज चेंज मटेरियल. हे या सिस्टीमचं अदृश्य संरक्षक कवच आहे. याला बॅटरीसाठी एक स्वथंड होणारं जाकेट समजा.
स्वथंड होणारं जाकीट?
आपली अवस्था बदलून म्हणजे फेस चेंज करून ती उष्णता स्वतःमध्ये शोषून घेतं आणि बॅटरीला शांत ठेवतं.
म्हणजे हे नक्की काम कसं करतं? समजा उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि लोड जास्त असल्यामुळे बॅटरी गरम होऊ लागलीय.
तर अशा वेळी हे नॅनो PCM material, जे बॅटरीच्या भोवती एक अग्निरोधक थर म्हणून काम करतं, ती अतिरिक्त उष्णता आपोआप शोषून घेतं. ते उष्णतेला धोकादायक पातळीपर्यंत पोहोचूच देत नाही.
आणि यामुळे तापमान नियंत्रणात राहतं.
हो, आणि त्यामुळे तिची कार्यक्षमता टिकून राहते आणि आयुष्यही वाढतं.
आणि हे भारतातील वेगवेगळ्या हवामानासाठी उपयुक्त आहे का? कारण काश्मीरमध्ये तापमान 0च्या खाली जातं, तर राजस्थानमध्ये ते 50च्या पुढे जातं.
हो, याची रचनाच भारतीय हवामानाचा विचार करून केली आहे.
हे तंत्रज्ञान 10 डिग्री सेल्सिअसपासून 60 डिग्री सेल्सिअस या विस्तृत तापमानाच्या कक्षेत उत्तम प्रकारे काम करते.
वाव!
फायदा म्हणजे आगीचा धोका जवळजवळ पूर्णपणे नाहीसा होतो.
आणि वापरकर्त्याला एक प्रकारची मनशांती मिळते.
तीच सर्वात महत्वाची आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय आहे? आपण हे सर्व चार स्तंभ एकत्र कसे जोडू शकतो? जर श्रोत्यांना या चर्चेतून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल, तर PuREPower 30.0चं मुख्य वैशिष्ट्य काय आहे?
थोडक्यात सांगायचं झालं तर हे फक्त एक उत्पादन नाही, तर एक संपूर्ण ऊर्जा व्यवस्थापन प्रणाली आहे. एक, याच्या मुळाशी एक अत्यंत टिकाऊ आणि वेगवान चार्ज होणारी बॅटरी आहे, जी तुमची 15 वर्षांसाठी साथ देते. दोन, हिचं ऑल इन वन डिझाईन घरातली जागा वाचवतं. तीन, तिची बुद्धिमत्ता म्हणजे bms आणि AI समस्या येण्याआधीच तुम्हाला सावध करते.
आणि स्वतःला अपडेट ठेवते.
हो. आणि चार, तिचं नॅनो PCM कवच तिला कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित ठेवतं.
आणि या सगळ्यासाठी सपोर्ट आणि वॉरंटीसाठी एकच जागा आहे. म्हणजे वेगवेगळ्या ब्रँड्सच्या मागे धावायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, हे एक मेड इन इंडिया उत्पादन आहे.
अगदी बरोबर. हे सर्व एकत्र मिळून एक असा अनुभव तयार करतात जिथे वीज बॅकअप ही एक डोकेदुखी न राहता तुमच्या स्मार्ट घराचा एक अविभाज्य आणि बुद्धिमान भाग बनते.
हे सगळं ऐकून ह्या तंत्रज्ञानाबद्दलची उत्सुकता नक्कीच वाढली आहे. या सविस्तर आणि सोप्या स्पष्टीकरणाबद्दल धन्यवाद. हे खरोखरच ऊर्जा साठवणुकीच्या क्षेत्रात एक मोठं पाऊल वाटते.
नक्कीच. आज आपण चर्चा केली की AI आणि स्मार्ट सिस्टम आपल्या पॉवर बॅकअपला कसं भविष्याचा वेध घेणारं बनवत आहेत. श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार सोडून जाते. जशी आपली घरं आणि व्यवसाय स्मार्ट होत आहेत, तसं हे प्रेडिक्टिव्ह एनर्जी मॅनेजमेंट केवळ वीज गेल्यावरच नाही, तर सामान्य दिवसांमध्येही आपल्या ऊर्जेच्या वापराचे आणि व्यवस्थापनाचं स्वरूप कसे बदलेल?
हा एक मनारिक विचार आहे.
विचार करा, जर तुमचं घरच तुम्हाला सांगू लागलं की पुढच्या 2 तासात वीज जाऊ शकते आणि त्यासाठी ते स्वतःला तयार करत आहे, ते भविष्य आता फार दूर नाही.
कदाचित प्रत्येक घरात वैयक्तिक बुद्धिमान ऊर्जा ग्रीड तयार करण्याच्या दिशेने हे पहिलं पाऊल असू शकतं का?
असू शकतं.